श्री जयकुमार नयन कुंवर जितेंद्र सिंग रावल.
मी
वीर शिरोमणी महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो. खानदेशच्या अहिराणीच्या मातीला नमन करतो. मी जयकुमार नयनकुंवर जितेंद्रसिंह रावल ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता.